सरकार दिलं आहे. एक पेक्षा 21 तारखेला निकाल हा लागला. आता अनेक चर्चा आहे, काय होईल, कसं होईल, ईव्हीएमचं काय होईल. ईव्हीएमच्या बाबतीत आपण पाहतोय की सर्व विधानसभेच्या निवडणूक काय झालं आपण सर्व पाहिलं, पण आपण अपेक्षा करू की तशा प्रकारचं काही न घडता चांगल्या प्रकारे. आता सर्वात मोठा प्रश्न काय आहे, आमचं स्लोगन काय होतं की शांततामय सहजीवन. पण आज काही लोकांच्याकडून या शहराला शांततेला भंग करण्याचं काम काय नाही, काही ठिकाणी तक्रार होत आहेत, वादावादी होत आहेत, निवडणुकीला सहकार्य केला राग व्यक्त केला जातो. माझी आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे की अशा गोष्टी कुठलाही त्या ठिकाणी दबाव न स्वतःवर घेता, कारण शेवटी प्रशासनावर कायदा सुव्यवस्था करायची, असा कुठलाही दबाव न घेता त्यांनी या सर्वाकडे पाहिलं. अलीकडच्या काळामध्ये काय घडले की दबाव हा प्रकार फार मोठा आहे. आम्ही सुद्धा सत्तेमध्ये होतो, पण अलीकडच्या काळामध्ये याचा फोन आला, त्याचा फोन आला, वरचा फोन आला आणि मग प्रशासन सुद्धा एवढं हतबल दिसतं की त्यामुळे मग सर्वसामान्य अन्याय होतो. या माध्यमातून माझी त्यांना एक सूचना आहे, विनंती असेल, सूचना आहे की आपण तुमची कायदा सुविधा राखण्याचं काम आपलं आहे, आपण चांगल्या प्रकारचं करावं. शहर हे शांत आहे, सगळं गोष्ट खरं आहे, पण एखाद्या गोष्टीचा उल्लेख झाला तर पुन्हा विनाकारण त्रास त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि त्या दृष्टीने प्रशासनाचा भूमिका घ्यावी. आपण सर्वांनी सहकार्य केलं, आपला सर्वांना आभार मानतो.